नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण SSC GDचं प्रवेशपत्र कसं डाउनलोड करायचं ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी सर्वप्रथम तुम्ही गुगलमध्ये जेव्हा आलात तेव्हा या ठिकाणी टाईप करा की SSC W आणि R आणि सर्च करा. SSC WR असं टाकल्यानंतर आणि सर्च केल्यानंतर सुरुवातीला जी तुम्हाला ही लिंक येणार आहे या लिंकवरती टच करा. लिंकवरती टच केल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला अशा पद्धतीचं एक पेज ओपन होईल आणि सुरुवातीलाच तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी दिलेलं आहे status download admit card for constable GD in general central arm. तर या ठिकाणी टच करा. या ठिकाणी टच केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं एक पेज ओपन होणार आहे. हे पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी सुरुवातीला रोल नंबर टाकायचा आहे, रजिस्टर्ड नंबर जो तुमचा आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. या ठिकाणी तुमची डेट ऑफ बर्थ टाका. त्यानंतर please select first centre name opted in application form म्हटलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही जे सिटी दिलेलं आहे सुरुवातीला त्या सिटीचं या ठिकाणी नाव टाका आणि व्हेरीफाय ह्युमन म्हणून दिलेलं आहे ते चेक करण्यासाठी 7+6 दिलेलं आहे, या ठिकाणी टाकून द्या आणि सर्च नाऊ करा. सर्च नाऊ केल्यानंतर तुमचं ॲडमिट कार्ड तुम्हाला भेटून जाईल आणि ही प्रोसेस केल्यानंतरही तुमचं ॲडमिट कार्ड जर तुम्हाला भेटत नसेल तर खाली एक दिलेलं आहे, या ठिकाणी माहिती फिलअप करा. ही माहिती फिलअप केल्यानंतर तुम्हाला तुमचं ॲडमिट कार्ड मिळून जाणार आहे. मित्रांनो, आपण SSC GDसाठी प्रश्नपत्रिकांची सिरीज सुरुवात केलेली आहे आपल्या चॅनलवरती. तर जे विद्यार्थी असतील त्यांनी पूर्ण प्लेलिस्ट पहा. प्लेलिस्टमध्ये आत्तापर्यंत 40+ व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्या व्हिडिओचा तुम्हाला या परीक्षेसाठी नक्कीच फायदा होणार आहे. तसेच सर्व विद्यार्थ्यांनी ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्या व परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा.